आदर्श कॉलेज आणि जिल्हाभरातील कॉलेज यांनी विद्यार्थ्यांकडून केलेली बेकायदा फी वसुली आणि अनंतकुमार हेगडे यांच्या संविधान विरोधी वक्तव्याचा जाहीर निषेध करत EVMच्या माध्यमातून मत अधिकाराचा होत असलेल्या गैरप्रकाराबाबत निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन यांच्या वतीने देण्यात आले आहे. हे निवेदन राज आटकोरे प्रदेश प्रवक्ता यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. मुकुंद करवंदे जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या प्रमुख मार्गदर्शनासाठी हे निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी प्रभावती खंदारे, देविदास सावंत, गौतम नंदनवरे, चांदू नादरे पाटील, रामराव दवणे, संतोष गवळी, राहुल गायकवाड, मधुकर गवंदे, विठ्ठल गवांदे, कांताबाई दवणे, सपना मारकोळे, अजमतभाई, भारत बळवंते, दुर्गेश्वरी मारकोळे आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. या देशामध्ये जो काही RSSच्या माध्यमातून लोकशाही दडपवण्याचा जो कार्यक्रम चाललेला आहे, या आपण कुठंतरी या जे विधान आहे यांचं ते आपण खोडून काढलं पाहिजे आणि या विधानाला जागीच रोखवलं पाहिजे. यासाठी EVMच्या माध्यमातून जो या देशामध्ये घोटाळा चालला आहे, EVMच्या माध्यमातून भाजप RSS सरकार निवडून येत आहे आणि हे आपल्याला थांबवायचं आहे. हे थांबवण्यासाठी आपल्याला EVM machine बंद झाली पाहिजे, कारण EVM हटाव देश बचाव संविधान बचाव असा नारा आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि हा नारा लावल्याशिवाय हे देश वाचणार नाही, संविधान वाचणार नाही. याच जागी जर या खासदाराच्या जागी जर इतर कुणी असता, या ठिकाणी मुस्लिम असता, दलित कुणी असता तर त्याला तात्काळ म्हणजे त्याच्यावर गुन्हे दाखल झाले असते किंवा देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करून त्यांना अटक केली असती. परंतु RSSचं सरकार ते त्यांच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे आणि त्यांना बोलण्यासाठी कदाचित तेच संधी देत आहेत, तेच मोकळं सोडत आहेत. म्हणून मी तर बऱ्याच वेळा म्हणत असते की बाबा खेळात खेळ मर्दानी आखी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश खाकी आहे. अरे मनू तर तडपडून तडपडून मेला, परंतु त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून हे संविधान वाचणारच आहे, परंतु संविधानाला वाचवण्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्या या देशातली तमाम बहुजनांची गरज आहे आणि जेव्हा जेव्हा असे काही लोक वक्तव्य करतील त्यावेळेस जागीच थांबवलं पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करते. आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास आम्ही पुन्हा जिल्हाभरामध्ये निदर्शने करू, हीच सर्वांना गायते.
आपल्या संदर्भात होतं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
आज वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये, त्याचबरोबर सुरेश मोहिते आणि राज अटकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये भाजप खासदार अनंतकुमार हेगडे यांनी संविधान विरोधी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध, त्याचबरोबर EVM हटाव देश बचाव या पद्धतीचा या ठिकाणी आंदोलनाचा एक मार्ग. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Hingoli जिल्हा हा दुष्काळग्रस्त जाहीर आहे. विधिमंडळामध्ये त्या पद्धतीचा कायदेशीर GR निघालेला आहे की Hingoli जिल्ह्यामधील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची फीस आकारण्यात येऊ नये असा आदेश असताना सुद्धा Hingoli जिल्ह्यातील Hingoli येथील आदर्श कॉलेजचे प्राचार्य विलास आगाव यांनी तेथील विद्यार्थ्याकडून 5 ते 10 हजार रुपये अशा पद्धतीची फी वसूल केली. ती वसूल केलेली फी तत्कालीन विद्यार्थ्यांना ताबडतोब परत करण्यात यावी अशा पद्धतीची आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ती विद्यार्थ्यांची फीस परत करून या ठिकाणी शासनाने पारित केलेल्या आदेशाचं पालन व्हावं आणि विद्यार्थ्यावरती होणारा अन्याय दूर व्हावा. त्याचबरोबर समाज कल्याणकडून दिल्या जाणाऱ्या योजना आहेत त्या योजनेची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. या सगळ्या मागणीच्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने केलेत. शासनाला न्यायिकरित्या या मागण्या आमच्या कळवलेल्या आहेत, त्या पूर्ण होतील अशा पद्धती या ठिकाणी अपेक्षा करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.